RTE शिक्षण प्रवेशाबाबत मार्गदर्शन शिबिर. भारतीय जनता पार्टीच्या वतीने RTE शिक्षण प्रवेशाबाबत मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन भाजपा महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांनी केले. शहरातील जंगमवाडी रोड येथील शिव एंटरप्राइजेस येथे 19 जानेवारी पासून या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. भाजपाचे माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. 30 जानेवारीपर्यंत हे शिबिर चालणार असून पालकांनी आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी लागणाऱ्या आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आदी कागदपत्रासह संपर्क साधण्याचं आवाहन क्षितिज जाधव यांनी केले आहे.
आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शहरात आतिषबाजी केली आहे, मिठाईचं वाटप केलं आहे. अमर राजूरकर हे भारतीय जनता पार्टीच्या महानगराध्यक्षपदी त्यांची निवड झाली, ती एकदम सार्थ निवड आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता अमर राजूरकरजी स्थानिक स्वराज्य संस्थेमधून 2 वेळेस विधान परिषदेचे सदस्य होते, विधान परिषदेचे गटनेते होते. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत खांद्याला खांद्या लावून गेली 30-35 वर्ष ते राजकारणात कार्यरत आहेत. नांदेड जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा पूर्ण अभ्यास त्यांचा आहे. अशा एका अनुभवी माणसाला नेतृत्व दिल्यामुळे आगामी महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पार्टी एक हाती जिंकेल आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचा महापौर या नगरीमध्ये आदरणीय अशोकरावजी चव्हाण, अमरजी राजूरकर, आमचे सगळे आमदार, ज्येष्ठ नेते आणि सगळे पदाधिकारी प्रयत्नाची पराकाष्ठा करतील आणि अमरजीच्या नेतृत्वात आम्ही नांदेड महानगरीचा महापौर म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाला विराजमान करू.
तुम्ही
पक्षामध्ये खाजगीत आम्ही कुणाला काय सांगितलं हा आमचा खाजगी विषय आहे. पक्ष सर्वतोपरी आहे. आदरणीय नेते जे निर्णय घेतात तो नेत्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. पक्षाचा विस्तार करणे आणि 100% भाजपा हा आमचा आगामी काळात महाराष्ट्रात नारा आहे. तोच नारा आम्ही नांदेडमध्ये देखील गिरवणार आहोत आणि अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात 100% भाजपा स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडून येईल असा आम्हाला ठाम विश्वास.
महानगर अध्यक्षपदी पुन्हा एकदा अमर भाऊंची निवड झालेली आहे, काय सांगा?
पुन्हा एकदा नाही, पहिल्यांदा निवड झालेली आहे. तर आम्ही 12 फेब्रुवारी 2024 रोजी आमचे नेते माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदाचे राजीनामे देऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. देशाचे नेते नरेंद्रजी मोदीजी, राज्याचे नेते देवेंद्रजी आणि बावनकुळेजी आणि आता कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष देशात आणि राज्यात भरभराटीने काम करते आणि जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम आपले नेते माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब करत आहेत. त्याच अनुषंगाने हा भाग म्हणून येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष अधिक सशक्त व्हावा या उद्देशातून वेगवेगळ्या पद्धत देण्याचं काम चालू आहे. त्यामध्ये ज्यांनी मागील 40 वर्षापासून केवळ सेवा हाच भाव गृहीत धरून जनतेच्या कामामध्ये पुढाकार घेऊन लोकसेवेचं व्रत हाती घेतलं असे आदरणीय अमरनाथजी राजूरकर साहेब यांच्यावर महानगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. अर्थात ते यथार्थपणे पार पाडतील असा विश्वास आहे आणि ते अभिनंदनास पात्र ठरणार आहे.